नमस्कार, Saroj Cooking World मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण एकदम सोप्या सोपा कोकनट केक म्हणजेच बात केक करणार आहोत. केकची रेसिपी अगदी पारंपरिक आहे, अगदी घरगुती साहित्यात हा बनतो आणि आम्ही हा नेहमीच बनवत असतो. तर त्याची रेसिपी मी आज तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. चला तर मग आपण सुरुवात करूया. गॅसवर पॅन ठेवून त्यात 200 ग्रॅम बारीक रवा आपल्याला घालून घ्यायचा आहे. हा रवा आपल्याला साधारण भाजून घ्यायचा आहे. पूर्णपणे आपण शिरा रवा करताना भाजतो तसा भाजायचा नाही, याचा कच्चा वास जाईपर्यंत आपल्याला याला चांगलं भाजून घ्यायचं आहे. गॅस आपल्याला मंद ठेवायचा आहे. तर तुम्ही इथे बघू शकता, हा 5-6 मिनिटे मी रवा भाजून घेतलेला आहे. रवा आपला भाजलेला आहे, आपण आता बाजूला ठेवूया. तुम्ही जाड रवा पण घेऊ शकता, पण जाड रवा तुम्हाला मिक्सरला फिरून घ्यावा लागेल. इथे मी एका नारळाचं खोबरं खवून घेतलेलं आहे. त्याच्यात काही कचरा वगैरे असला तर बाजूला काढून घ्यायचा. खवलेला नारळ मी आता हा मोजून घेणार आहे. तर पुढे बघूया किती होतोय तो. आता आपण मी मिक्सरच्या भांड्यात घालून घेते. एकूण आपल्याला हा एक नारळ घ्यायचा आहे किसलेला. तर तिथे 1.5 कप हा नारळ झालेला आहे. आता मिक्सरला मी फिरून घेते तो. आता इथे मी एका बाउलमध्ये 100 ग्रॅम आपलं रेग्युलर बटर असतं ते घेतलं आहे आणि 200 ग्रॅम आपल्याला साखर, पिठी साखर करून घ्यायची आहे. तुमच्याकडे असली पिठी साखर तर वापरू शकता, आयसिंग शुगर पण घेऊ शकता. तर मी आपल्या घरातल्या वापरातली ही साखर घेतलेली आहे, तिला मी मिक्सरला बारीक करून घेतलेली आहे, जेणेकरून आपलं हे मिश्रण लवकर चांगल्या प्रकारे फेटलं जाईल. साखर वितळायला वेळ लागतो ना, म्हणून असं मी पिठी साखर करून घेतलेली मिक्सरच्या भांड्यातनं. 200 ग्रॅम आहे पिठी साखर. आणि आता त्याच्यात 3 अंडी घालायची आहेत, म्हणजे 100 ग्रॅम बटर, 200 ग्रॅम साखर आणि 3 अंडी. ही चांगली फेटून घ्यायची. तुम्ही एक बीटरने किंवा तुम्ही आपली हँड मिक्सी असते ना त्यांनीसुद्धा हे मिश्रण फेटून घेतलं तरी चालेल किंवा मिक्सरच्या भांड्यात घालून घेतलं तरी चालेल, पण या केकला जास्त फेटावं लागत नाही. हा एकदम साधा सिंपल केक आहे, कोणीही करू शकेल, इतका सहजासहजी हा केक तयार होतो. तर आता मी हे चांगलं फेटून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आता पुढे काय करायचं आपल्याला, हे बघा असं फेटून घ्यायचं, लगेचच ते मिश्रण एकजीव होतं. तर आता आपल्याला याच्यात हा नारळ आपण मिक्सरला फिरून घेतलेला आहे ना, ओला नारळ, तो घालून घेतला आहे. ओला नारळाने हा केक खूप छान चविष्ट लागतो. कोण कोण ह्याच्यामध्ये डेसिकेटेड कोकोनट घालतात, तर डेसिकेटेड कोकोनट घातल्यामुळे काय होतं, रवासुद्धा हा सगळं शोषून घेतो आणि ड्राय पडतो नंतर. आणि डेसिकेटेड कोकोनटला तेवढा मॉइश्चर ह्या केकला येत नाही, म्हणून डेसिकेटेड कोकोनट घातलं तर दूध वगैरे वापरावं लागतं.
तर त्याच्यासाठी आपण हा ओला नारळच घेतलेला आहे. हा केक ओल्या नारळामध्येच करतात, त्यामुळे छान लागतो. तर इथे मी हा भाजलेला रवा पण घातला आहे आणि नारळ वगैरे सगळं आपलं मिश्रण हे चांगलं फिरवून घ्यायचं आहे आणि चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे. आता आपल्याला थोडंसं चवीपुरता मीठ घालायचं आहे, 1 चमचा वेलची पावडर घालायची याच्यात. प्लस तुम्हाला व्हॅनिला इसेन्स आवडत असल्यास जास्त वापरू शकता. मी इथे फक्त अर्धा चमचा व्हॅनिला इसेन्स घेतलेला आहे आणि वेलची वगैरे सगळं घालून आपण चांगलं पुन्हा फेटून घ्यायचं आहे. तर आता आपल्याला पुढे काय करायचं आहे, हे फेटून झाल्यावर आपल्याला त्याच्यात थोडंसं आपण ना केशर भिजवून ठेवलेलं आहे दुधामध्ये, अगदी 2 चमचे दूध आहे, तर ते घालून घ्यायचं आहे आपल्याला, कारण रवा आपला नंतर फुगून येणार आहे आणि ड्राय होणार आहे. त्यामुळे आधीच दूध घालून केशर भिजून याच्यात घातलेले आहे. याने एक प्रकारचा सुंदर वास या केकला येणार आहे, रसमलाई टाईप. आता मी हे मिश्रण चांगलं फेटून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आता हे मिश्रण आपल्याला काय करायचं आहे, तुम्ही ह्याला 8 तास ठेवू शकता, 2 तास पण ठेवू शकता, पण हे मी ओव्हरनाईट ठेवणार आहे फ्रीजमध्ये, कारण हा केक चांगला रवा फुगला की सुंदर लागतो आणि ते नारळाचं आपण नारळ घातला ना त्याच्यामुळे याची चव आणखीन छान येते. तर हा केक जितका जास्त वेळ आपण ठेवू ना तेवढा हा टेस्टला खूप छान लागतो. तर एक रात्र मी म्हणजे संध्याकाळी मी हे मिश्रण फ्रीजमध्ये ठेवलं आणि सकाळी मी हे काढलेलं आहे. आता मी अर्धा एक तास बाहेर ठेवलेलं आहे, हे नॉर्मल झालेलं आहे. आता काय करायचं आहे, आता हे मिश्रण तुम्ही बघू शकता किती घट्ट आहे. ते घट्ट आहे ना, तर त्याच्यात थोडंसं आपल्याला काय करायचं आहे, तर मी ना इथे 100 ग्रॅम अशी साय घेतलेली आहे. ती साय आपल्याला थोडी फेटून घ्यायची आणि ती हळूहळू करून ह्या मिश्रणामध्ये घालायची. जास्त पण हे मिश्रण पातळ करायचं नाही, कारण हे मिश्रण पातळ झालं तर त्याच्यात बाइंडिंगसाठी आपल्याला काहीही नाही आहे. मैदा असला का तो बाइंडिंग होऊन जातं ना, तर आपण ह्याच्यात फक्त रवा आणि नारळच घातलेला आहे ना, त्यामुळे त्याला बाइंडिंग चांगलं येणार नाही. जास्त मिश्रण पातळ करायचं नाही. त्याच्यात मी 100 ग्रॅम साय घेतलेली, ती फेटून घेतलेली आहे आणि ती मी घालून घेणार आहे इथे. आणि थोडंसं आपल्याला बेकिंग पावडर मी घातलेली आहे याच्यात, अर्धा चमचा. सोडा वगैरे कुठेच जास्त वापरायचा नाही या केकला, कारण हा केक एकदम मोकळा असा होतो आणि रवा असल्यामुळे तो सोडा वगैरे घातल्यामुळे एकदम भुसभुशीत असा होईल, त्यामुळे त्याला जास्त पण पातळ करायचं नाही किंवा बेकिंग पावडर सोडा वगैरे जास्त वापरायचा नाही. ते इथे मी अर्धा चमचा फक्त बेकिंग पावडर वापरलेली आहे आणि हळूहळू हे 100 ग्रॅम साय त्याच्यात घालून ह्याला मी जरासं पातळ करणार आहे. पातळ पण एवढं करायचं नाही, मी सांगितल्याप्रमाणे मिश्रण हे जाडच असतं बात केकचं. तुम्ही बघू शकता आपलं मिश्रण हे आता रेडी झालेलं आहे. तर आता आपण केक टीनला इथे ग्रीस करून घेऊया. इथे मी तूप लावलेलं आहे. ह्याच्यात आता मी थोडासा मैदा घातलेला आहे आणि त्याला असं कोटिंग करून घ्यायचं आहे. आपल्याला कुठेही इथे बटर पेपर वगैरे वापरायची काहीही गरज नाही. इझी हा केक ह्या टीनमधनं निघतो. तुम्ही बघू शकाल नंतर कशा प्रकारे मी हा केक त्याच्यात बेक केलेला आहे तो. तर आता हे टीनचं सगळं जास्तीचा मैदा आपण काढून टाकलेला आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, ह्याच्यात जेवढे बारीक तुकडे आहेत ना काजू आणि बदामाचे ते मी घालणार आहे मिश्रणामध्ये आणि वरून मोठे मोठे आहेत ते वरून घालणार आहोत, कारण मोठे मोठे तुकडे जर आत आले तर हा केक कापताना तुकडे पडू शकतात, असे व्यवस्थित प्रॉपरली असं कट होणार नाही हा. म्हणून आपण छोटे छोटे तुकडे या मिश्रणात घातलेत केकच्या. आता मिश्रण आपण टीनमध्ये काढून घेऊया आणि आपण आता बेक करायला ठेवूया. बेक करण्यासाठी मी इथे माझा नेहमीचाच ओव्हन वापरलेला आहे. तुम्ही तुमच्याकडे असलेल्या कुठल्याही याच्यामध्ये हा बेक करू शकता. मायक्रोवेव्हमध्ये किंवा नुसतं कुकरमध्ये सुद्धा ठेवून हा बेक करू शकता. तर माझ्याकडे आता हा ओव्हन आहे, त्याच्यामुळे मी त्याच्यात बेक करणार आहे. तसं इक्वली स्प्रेड करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता ह्या प्रकारे. आणि आता आपल्याला काय करायचं आहे, आपलं मिश्रण आता घालून झालं टीनमध्ये. आता आपल्याला वरून हे काजूचे तुकडे आणि बदामाचे तुकडे घालून घ्यायचे आहेत. तसे या केकला ड्रायफ्रूटची काहीच गरज नाही आहे, असासुद्धा छान लागतो. तर आपण आता थोडा असं टॅप करून घेऊया आणि बेक करूया. तर इथे मी ओव्हन फ्री हीट करून घेतलं आहे एक 10 मिनटं. आणि आता मी याच्यात हा केकचं टीन ठेवलेलं आहे आणि 180 डिग्रीला मी इथे जवळजवळ पाऊण तास मी हा केक बेक करून घेणार आहे. तर इथे मी माझा ओव्हन ऑन केलेला आहे. इथे तुम्ही बघू शकता पाऊण तास झालेला आहे. आता आपण केक चेक करूया. ओव्हन बंद केलेला आहे. आता मी ही स्टिक घालून चेक करते. ते इथे आपली स्टिक व्यवस्थित बाहेर आलेली आहे. केक आपला रेडी झालेला आहे. बघू शकता खूप छान प्रकारे रंग आलेला आहे. आता आपण थंड झालेलं ओव्हन काढून घेऊया. टीन आपण बाजूला, ओव्हन पण आपण बाजूला ठेवूया. आता बघू शकता आपला छान प्रकारे हा कोकनट केक, बात केक तयार झालेला आहे. आता काय करायचं आपल्याला, तर आपल्याला अर्धा तास थंड होईपर्यंत त्याच्यावर झाकण देऊन ठेवून द्यायचं आहे. नंतर आपल्याला हा कट करायचा आहे. तर अर्धा तास झालेला आहे, तुम्ही बघू शकता केक आपला थंड झालेला आहे. आणि अशा प्रकारे मॉइश्चर येतं, ते खूप चांगलं असतं. केक असा झाकून ठेवायचा म्हणून केक कडक होत नाही. असं झाकून ठेवल्यामुळे सॉफ्ट बनतो, त्या वाफेनी आतल्या तो चांगला मऊ पडतो. तर आपण आता केकला उलट्या बाजूने कापायचे सुरीनी. जी बाजू शार्प आहे ना त्या बाजूनी आपण केक कापायचा नाही आहे. तर उलटी बाजू आपण घालून अशी सोडवून घ्यायचा केक टीनपासून. तर आपला केक चांगल्या प्रकारे मोकळा झालेला आहे. आता बघू शकता तुम्ही, कुठेही बटर पेपर न लावताना आपला केक छान प्रकारे या टीनमधून बाहेर आला आहे. बघू शकता खूप छान प्रकारे आपला हा बात केक तयार झालेला आहे आणि रंग पण खूप छान आलेला आहे आणि वास तर खूप छान येतो याचा, अगदी रसमलाईसारखा याचा वास येतोय. तर अशा प्रकारे आपण आता कटिंग करणार आहोत. तुम्ही बघू शकता खूप चांगल्या प्रकारे हा कट करता येतोय आपल्याला. तर तुम्ही कोणत्याही आकारात कट करू शकता. तर बघा किती छान प्रकारे आपला केक तयार झालेला आहे. तर तुम्ही नक्की ट्राय करा हा या पद्धतीने. आणि ह्याच्यात मी जास्त तुम्हाला सांगितलंच आहे, सोडा वगैरे कुठे वापरलेला नाही. तर आता मी स्क्वेअरमध्ये पण कट करून दाखवते तुम्हाला. पीस आपले व्यवस्थित पडतायत, कुठे एकदम मोकळा मोकळा असा हा केक झालेला नाही आहे. जर तुम्ही पातळ केलात तर तो तुटू शकतो, म्हणून हा बात केक जाडच असा मिश्रण असतं ना, तसंच आपल्याला बेकिंग डिशमध्ये बेक करायला ठेवायचे. तर आता तुम्ही बघू शकता मी स्क्वेअरमध्ये पण कट केलेला आणि सगळ्या बाजूने आपला केक छान प्रकारे शिजलेला आहे. हा बघा, हा पीस पण किती छान निघालेला आहे व्यवस्थित. तर या पद्धतीने तुम्ही हा केक बनवा. अतिशय सोपा अशी ही रेसिपी आहे आणि कशी वाटली ते मला सांगा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि सरोज कुकिंग वर्ल्डला पुन्हा भेट द्या. रेसिपी संपूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. Thanks for watching. तर करणार ना नक्की ट्राय या पद्धतीने बात केक, कोकनट केक.